नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, eika ho eika या कार्यक्रमामध्ये मी नवनाथ ढमे आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग IPS अधिकारी दत्तात्रय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, तुमचं जे पुस्तक आलेलं आहे फाईट फॉर the right, ते पुस्तक मी वाचलं. त्याच्यामध्ये तुमच्या पोलीस कारकिर्दीतील अत्यंत चित्तथरारक अशा घटना आहेत. पण त्या त्या घटना अशी होती की तुम्ही कोल्हापूरला असतानाच एक हॉस्पिटलचं काहीतरी मर्डरचं प्रकरण त्यावेळेस प्रचंड गाजलं होतं, ते तुम्ही खूप चपळाईनं हाताळलं. तर ते काय नेमकं प्रकरण होतं आमच्या जनतेला सांगा.
अच्छा, तो प्रसंगही असा एक भयानक आहे, एक एखाद्या सिनेमाला लाजवेल अशा रीतीने टेरर आणि चित्तथरारक प्रसंग आहे.
हां,
हो हो, त्यावेळेला असे गँगवॉर टाईप किंवा मी दादा का तू दादा अशा आपसातलं वैरत वासलं मोठ्या प्रमाणात चालायचं.
कोल्हापूरमध्ये
हा, कोल्हापूर शहरामध्ये. आणि कोल्हापूर शहरातल्या माहिती आहे की त्या ठिकाणी काही गल्ल्या राहायच्या किंवा पेठा बांधतात त्यांना, सोमवार पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ वगैरे वगैरे. आणि त्या त्या ठिकाणी काही गुन्हेगारांचे, गुन्हेगार म्हणण्यापेक्षा आपापली दादागिरी राहावी म्हणून एक तरुण मंडळी थोडीशी आपलं आपलं एक गट मंडळ स्थापन करतात.
मंडळ गटच म्हणायचं.
हा गट, आणि त्या मंडळाचे नाव कसे टेरिफिक राहणार, ॲग्रेसिव्ह, एकदम चित्तथरारक, tiger group, lions group, blood shed group, म्हणजे रक्तपात ग्रुप, अशा फिल्मी स्टाईलमध्ये असे टेरर नावं का ज्याच्यामुळे दहशतच त्या नावामध्ये आहे किंवा दादागिरी आहे किंवा एक रुबाब आहे.
अरे बाप, फिल्मी
आणि मग मधून मधून यांच्या कधी मारामाऱ्या झाल्या, आपसात झाल्या का मग ह्या गल्लीतले पोरं तिकडं तलवारी घेऊन जाणार, तिकडचे पोरं इकडे येणार, एखादा मर्डर पडणार, हे अशा कायमच्या घटना घडत राहतात.
पिक्चरमध्ये सारखं
मग असाच एक इन्सिडन्स एक दिवस घडला, 93-94ची हकीकत असेल ही साधारणप्रमाणे. पण एक दिवस प्रसंग असा आला की एका पेठेमध्ये एक XYZ दुसऱ्या दुसऱ्या गल्लीतला माणूस कुठल्या कामाला जाईल, आता मुवमेंटला कामाला याचं काय नाही, त्याची काय दादागिरीचा संबंध येत नाही, सर्वसामान्य माणूस रुटीनमध्ये गेला आणि त्याचा त्या ठिकाणी जाऊन एक कुठेतरी धक्का बिक्का लागला किंवा काय झालं आणि त्यातून शाब्दिक वाद झाला.
सर्वसामान्य माणूस
वादावादी झाल्यानंतर त्या परत मंडळाचे काही 2-4 पोरं आले तिथे आणि परत त्याला मत दिलं म्हणून त्यांनी त्याला आणखीन मारायला सुरुवात केली. तर एक जण जखमी झाला त्याच्यामध्ये, असा सिरियस नव्हता जखमी, स्टॅबिंग किंवा वार किंवा काय नव्हतं, पण त्याला मारहाण झाली.
नॅचरली मारहाण झाल्यानंतर तो कुठे जाणार, तर पोलीस स्टेशनला जाणार. आता हा कुठं जातो याच्यावर हे मंडळी वॉचवर होते, ज्यांनी मारले ते त्याच्या वॉचवरच होते आणि ते त्याच्याकडून मेसेज कुठं गेला, आता काय बसलाय, कुठं चालला, काय घडला. मग ते जुना राजवाडा पोलीस स्टेशन महालक्ष्मी मंदिराच्या शेजारीच आहे, त्या पोलीस स्टेशनला तो कंप्लेंट द्यायला आला.
बरोबर.
पोलिसांनी आली, त्याची कंप्लेंट घेतली, काय घ्यायची ती FIR draft केली आणि त्याची सही घेतली आणि त्याला एक यादी दिली, त्याने ट्रीटमेंटला जावं हॉस्पिटलला म्हणून. आता तिथं सिव्हिल हॉस्पिटल आहे, जिल्हा सरकारी रुग्णालय, त्या ठिकाणी तो ट्रीटमेंटला गेला.
त्याला प्रचंड राग आला असेल ना की आपण दादा असताना आपलं कोणीतरी पोलीस कंप्लेंट देतोय म्हणजे
नॅचरली आहे ना, आपले पोलीस स्टेशनला जातो, तक्रार देतो म्हणजे काय, याने चुपचाप बसायला पाहिजे, मार खाऊ नये, असं या गोष्टी साहजिक आहे ना यांच्यात येतात.
युगो हार्ट झाला असेल. आपली काय दहशत.
मग त्याचे प्रतिबिंब उमटलं की नंतर सिनेमाला लाजवेल अशा रीतीने घटना घडलेली आहे, चित्तथरारक घटना, की ते गेला का याला सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यानंतर ते डॉक्टरला दाखवलं, डॉक्टरने त्याच्यावर त्या ड्रेसिंग टेबलवर त्याला झोपवलं, नंतर त्याचे ट्रीटमेंट, इंजेक्शन, पट्टी बिट्टी काय करायचं त्या पद्धतीने ॲक्शन सुरू केली.
हा हा
दरम्यानच्या काळात काय झालं, हे चालू असतानाच एक धाड दिवशी जोरामध्ये एक मारुती व्हॅन, ओमनी व्हॅन म्हणतात पूर्वी त्या काळात राहायच्या, ज्याचे दरवाजे वेगळे, शटर दरवाजे टाईप असे डायरेक्ट आडवे उघडे, किडनॅपिंग व्हॅन त्या टाईपचे त्यावेळेला राहायचे.
हा हा, ती किडनॅपिंग व्हॅन म्हणायचं त्याला. हा,
म्हणजे 5-6 जणं धड दिवशी गाडी आली, थांबली पोर्चमध्ये, म्हणजे जे पुढचा भाग असा हा हॉस्पिटलच्या तिथे येऊन खट्ट दिवशी थांबली आणि धडाधड दिवशी हे 5-6 जणं इकडून 2-3 तिकडून 2-3 असे उतरले, तलवारी घेऊन डायरेक्ट आत घुसले.
हॉस्पिटलच्या. हा,
आणि त्यांना माहीत होतं, त्यांच्या इन्फॉर्मंट जे आहे त्यांनी हिंट दिलेली होती यांना की अमुक अमुक ठिकाणी त्याची ट्रीटमेंट चालू आहे आणि त्या सेक्शनमध्ये, कॅज्युअलिटी सेक्शनमध्ये त्याच्यावर ट्रीटमेंट चालूच होती.
अयो,
ऑलरेडी हे उतरले, तो झोपलेला अवस्थेत होता टेबलवर, ड्रेसिंग टेबलवर, आणि त्या ठिकाणी जाऊन याने तलवारीने खटाखट खटाखट या 5-6 जणांनी त्याच्यावर वार केले आणि जागेवर त्याला खात्मा करून टाकला, तोडला कंप्लीट.
तोडलाच. अरे बापरे, खूपच भयंकर, म्हणजे अगदी फिल्मी स्टाईलच सर मर्डर केलं की तिने.
आता हे जर डॉक्टरच्या समोर घडतंय, नर्सेसच्या समोर घडतंय, ते तर तिथून पळाले, पत्ता नाही ते कुठं गेले ते आहे ते. थोड्याच वेळात एक मिनिटाच्या आतमध्ये हे मेसेज संपूर्ण हॉस्पिटलमध्ये पसरला. जेवढे डॉक्टर होते तेवढे पण पळून गेले हॉस्पिटल सोडून. संध्याकाळची ही 7, 7:30, 8ची घटना आहे रात्रीच्या वेळची. आणि मला जशी माहिती मिळाली मी ताबडतोब रश झालो तिथे स्पॉटवर. बाकीच्या अधिकाऱ्यांना कॉल केले, इतर पोलीस स्टेशनचे अधिकारी, स्टाफ वगैरे, अशी अशी घटना आहे. पटकन आलो आम्ही, पाहणी वगैरे केली, सर्व माहिती घेतली, हा जो मयत झाला तो कोण आहे, काय आहे, बाकीचा अभ्यास केला आणि मग त्या पद्धतीनं पुन्हा आरोपी शोधणं आमच्या दृष्टीने कर्तव्याचं होतं. कारण सार्वजनिक ठिकाणी, सार्वजनिक प्लेसमध्ये मारणं तर पण एवढ्या सरकारी ठिकाणी आणि एवढ्या टेरर पद्धतीनं दहशत माजवणं आणि फिल्मी स्टाईलमध्ये त्याला खात्मा करणं त्याचा, हे फार म्हणजे भयानक असं वाटलं.
सरकारी ठिकाणी परत फिल्मी.
त्यामुळे टेन्शनमध्ये आलो, पण पर्याय नाही आहे, याला डिटेक्ट केलंच पाहिजे, आरोपी सापडलेच पाहिजे, अशा रीतीने ह्या गोष्टी होत्या. आणि मग आम्ही ताबडतोब टीम तयार केल्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या, वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या, जे एक्सपर्ट आहेत त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये, डिटेक्शनमध्ये, ज्यांना गुन्हेगारांची माहिती आहे असं कोण करू शकतं किंवा ज्यांचे रिलेशन चांगल्या पद्धतीचं पब्लिकमध्ये गुन्हेगारी क्षेत्रामध्ये संबंध आहेत असे अधिकारी. मग फटदिशी कामाला लागलो, त्या पद्धतीने यंत्रणा जोडली आणि याच्यामध्ये काही नावं डिटेक्ट आम्ही एक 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 नावं कोणी होते हे ते नावं घेतल्यानंतर मग त्यामध्ये काही स्टॉलवर्डचे नावं होते, त्यांची हे मुलं होते मोठ्या व्यक्तींचे ह्याच्यामध्ये काही. पण त्या टीम केल्या पहाटे 3च्या आतमध्ये आम्ही यातले 3 ते 4 आरोपी अटक करायला सक्सेस झालो त्याच्यामध्ये लगेच. म्हणजे सकाळ लोकाला सकाळ उजाडायच्या अगोदर न्यूजपेपरला बातम्या यायच्या अगोदर आमच्या हातात ताब्यात आरोपी होते.
क्या बात आहे. म्हणजे घटना किती वाजता घडली? रात्री 7:30-8 वाजता आणि पहाटेपर्यंत तुम्ही आरोपी अटक देखील.
7:30-8ला, हां 3-4 आरोपी आम्ही अटक केले.
हा, बर. म्हणजे अशा अनेक प्रसंगाला तुम्हाला.
असे असे येतात घटना आणि जातात, असे येतात, पण अशा विचित्र प्रकारची हे टेरर टाईपचं होतं ना हे. त्यांच्या आपसातल्या गँग आपसात वैरतत्व राहायचं, कारण यांनी याचा या टोळीतला कोणाचा केला का तो त्याचा बदला घेणार, त्यांचे त्यांच्यातला कोणाचा तरी करायचा. अशा रीतीने बऱ्याचशा गोष्टी ह्या रिव्हेंजफुल ह्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये चालतात या. आणि हे तर नाही, अजून काही असे काही मर्डर झालेले आहेत.
हां हां
एक अजून तुम्हाला सांगू इच्छितो मी, एक कोल्हापूरमध्ये एक सिनेमा थिएटर आहे मोठं, बंदिस्त सिनेमा थिएटर, जे रेग्युलर असतात मोठे थिएटर, महालक्ष्मी मंदिरातून शिवाजी पेठेकडे जाण्याच्या रोडच्या बाजूला थिएटर.
हां. हम्म हम्म.
तिथे तर भर दिवसात सिनेमा चालू असताना मर्डर झालेला होता की एक 12 ते 3चा शो होता आणि शो संपला आणि एक 3:30च्या दरम्यान पोलीसला इन्फॉर्मेशन 3:15 3:30ला मिळाली का थिएटरमध्ये मर्डर आहे.
हां हां. बर.
आता ती माहिती मिळाली, मलाही माहिती मिळाली, मी ताबडतोब रद्द झालो स्पॉटवर, बाकीचे काही गेले अधिकारी आले, मग पाहिलं तर मग तो मयत होऊन पडलेला होता.
नाही, पण एवढ्या सिनेमामध्ये थिएटरमध्ये एवढी लोक असताना मर्डर केल्याच्या नंतर असा आवाज बिवाज ओरडला,
यायला पाहिजे ना, आमची जी शंका इन्व्हेस्टिगेशनमध्ये तीच होती ना.
मग याचा तपास कसा लावला तुम्ही?
आम्ही तपास, आता प्रश्न एक आहे का तो मयत झाला आहे, त्याची बॉडी पडलेली आहे, आम्हाला माहिती मिळाली, थिएटर सर्व खाली झालेलं आहे. नंतर कोणाला मर्डर होताना तिथल्या कोणालाच माहिती नाही आहे. सिनेमा चालू असताना मर्डर झाला, नंतर झाला, अगोदर झाला, कोणी आणून बॉडी टाकली का, पोलिसाला हजार प्रश्न. आम्ही ते जाऊन बॉडी वगैरे पाहिली सर्व. सिनेमा थिएटरमध्ये आरोपी कधी येऊन बसले आहे?
बरं, त्यावेळेस काय CCTV वगैरे नसतील?
नाही नाही, नथिंग नथिंग, काही नाही आहे. मग हे अगोदरच येऊन सिनेमा चालू होताना हा आतमध्ये घुसला, हा बसला सिनेमा पाहिला, त्याचबरोबर ही गँग येऊन बसली का मागच्या सीटावर आजूबाजूच्या, कारण इतर वेळेला आलं तर दरवाजे बंद असतात, मग कोण आलं काय आलं ही पण चौकशी होते ती.
बरोबर.
कदाचित ते त्याच वेळेला सिस्टमॅटिक त्याच्या हां तो बसल्यानंतर यांना कन्फर्म झाला का आतमध्ये बसलेला आहे, हा कुठल्या सीटवर बसला, कोणत्या लाईनवर बसला, कोण आहे, याची आयडेंटिटी अगोदर याने फिक्स करून ठेवली होती.
किंवा आधी पण येऊन बसले असतील. हम्म.
मग सिनेमा चालू असताना अंधार असतो, बाकी स्क्रीनवर लोकांचं सर्व कॉन्सन्ट्रेट असतं. हे गेले आणि त्याला बसल्या खुर्चीवर चेअरवर त्याच्यावर स्टॅप केले, गुप्तीना वगैरे वार केले आणि तो जागेवर तिथं पडून गेला आणि हे गेले निघून.
हो,
आणि मधला जो गॅप आहे इंटरव्हल, याच्यानंतर हा मर्डर 100% झाला, कारण इंटरव्हलमध्ये लाईट लागतो, कोणाला तरी ते प्रेत दिसलं असतं.
तर दिसलं असतं. हा,
त्याच्यानंतर आम्ही तो काढला. मग हा मयत कोण आहे, मग ते आयडेंटिटी सुरू केली. मग आहे मयत आणि किती याच्या अगोदरचं, मग त्याचं सर्व रेकॉर्ड पोलीसचं काढलं. मग त्याचं काढल्यानंतर त्यांनी तो कोणाचा दुश्मन आहे, काय आहे, याचं रेकॉर्ड पोलीसकडे मिळालं.
तो गुन्हेगारीतला आहे का?
मग तो कशातला गुन्हेगारीतला आहे, असं करता करता आम्ही त्याच्या नावापर्यंत पोहोचलो, त्याच्या रेकॉर्ड आणि मग त्याचे दुश्मन कोण आहेत याच्यापर्यंत पोहोचलो.
हा हा.
मग दुश्मन कोण कोण आहे, तर मग सस्पेक्टेड दुश्मन उचलायला सुरुवात केली. मग हा नाही तर तो, तो नाही तर तो, तो नाही तर तो, असं स्क्रीनिंग करत करत आम्ही परत रात्री उशिरापर्यंत त्याचे जे आरोपी होते ते अटक करायला यशस्वी झालो.
नाही, पण असे सार्वजनिक ठिकाणी किंवा अत्यंत खुंखार पद्धतीनं मर्डर करण्याचा उद्देश म्हणजे एक दहशत निर्माण करणं हाच असू शकतो ना.
दहशत, तुम्ही आमचं केलं तर आम्ही तुमचं करणार, सोडणार नाही आहे, अशा रीतीने आपली दादागिरी हे सर्व चालायचं त्या काळी राहायचं.
हा, बरोबर. हा.
अर्थात या गोष्टीला सारे नंतर कंट्रोल आलं आहे. आम्ही या आयडेंटिटी करून या सर्वांना हद्दपार करणे, काही कारवाई करायच्या, जेलमध्ये पाठवणे, पुन्हा त्यांचा आढावा घेणे, बरंचसं नंतर नंतर हळूहळू या गोष्टी कंट्रोल झाल्या.
कोल्हापूर आणि सांगलीच्या त्या परिसरामध्ये हायवेच्या कडेचे काहीतरी मर्डर होत होते, ते खूप म्हणजे एकापेक्षा जास्त मर्डर, तर ते प्रचंड प्रकरण गाजलं होतं, तर ते देखील तुम्ही हँडल केलं, तर त्याबद्दल थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझ्या फाईट फॉर the right या पुस्तकात ओझरता तो एक उल्लेख आलेला आहे. तो अशा रीतीने भरपूर राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी कामं केले. अशा काही घटना आहेत ज्या राज्यभर गाजलेल्या आहेत, देशभर गाजलेल्या आहेत आणि त्या त्या वेळेला त्या त्या हाताळण्यात मला त्या त्या वेळेला यश मिळालेलं आहे. त्यातली ही एक घटना आहे की फार सेन्सिटिव्ह घटना होती की हायवेच्या कडेला एक मर्डर होतो, दुसरा मर्डर होतो, सेम टाईपचे त्याला जखमा असतात, रस्त्याच्या कडेला फेकून दिलेलं असतं, तो अनोळखी असतो, असं का कमून.
हां.
तर मी त्यावेळेला सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP म्हणून पदावर काम करीत होतो. त्यावेळेला तासगाव, शिराळा, वाळवा, कडेगाव हे असे माझे पलूस वगैरे, कुंडल, किर्लोस्करवाडी असे एक पॉकेट्स होते आणि 4-5 तालुक्याचा मी प्रमुख होतो.
5-6 तालुके.
आणि एक मला माहिती मिळाली की रस्त्याच्या कडेला जो पुणे बेंगलोर हायवे आहे त्याच्या बाजूला रोडच्या कडेला बॉडी पडलेली आहे. कोणी मारलं हे माहीत नाही, मयत कोणी हे माहीत नाही आहे, परंतु मग त्याला कुठं लागलं, काय लागलं वगैरे वगैरे हे पाहिल्यानंतर आम्ही त्याचा अभ्यास केला. त्याच्याकडं काही एव्हिडन्स मिळतो नाही मिळत, पॉकेट चेक करणं, बाकीचं पाहतो आम्ही आमच्याबरोबर. पण त्याच्या छातीवर 4-5 वार झालेले आम्हाला पाहिले की जे सरळ गुप्तीना स्टॅप केलेले वार होते. तर अशा रीतीने तो इन्सिडेंट. मग त्याच्या
पण ते कसं कळलं तुम्हाला, गुप्तीनेच केलं का चाकूने केलं?
नाही, त्याच्या खुणा ज्या असतात ना, ज्या खुणा अशा कापीव खुणा आणि ठराविक अंतराच्या 1 सेंटीमीटरपेक्षा कमी साईजची आणि खोल जखम, हे साधारण हार्टला पंक्चर करणारी जी असते, असे असे 4-5 जागोजागी एकाच जवळपास ते त्या ठिकाणी राहायचं.
हां. हां.
मग तो एक अभ्यास केला त्याचा आणि त्या तपासाला लागलो. तर तपास पूर्ण होत नाही, डिटेक्ट होत नाही, तर का 8-10 दिवसाच्या अंतरात परत दुसरा सेम टाईपचं एक बॉडी तिथं परत मेसेज आला, परत एक मर्डर.
परत एक मर्डर. अरे वा.
मग त्या मर्डरच्या डिटेक्शनमध्ये पुन्हा काय करायचं, परत आम्ही गेलो पाहिलो, मग ते बॉडी अनआयडेंटिफाईड बॉडी, नंतर मग मारलं कुठे, काय केलं ते पाहिलं तर ते आहे. अशा रीतीने ह्या तपासात आम्ही घुसलो.
नाही, पण त्या मर्डरचं आणि ह्या मर्डरमध्ये काय साम्य होतं का?
साम्य होतं म्हणून आम्हाला अजून शॉक बसला की सेम टाईपचं हायवेपासून ठराविक अंतरावर बाय रोडला, फक्त जागा बदललेली आहे, हायवे बाजू जो बेंगलोर हायवे आहे, पुणा बेंगलोर, या हायवेच्या बाजूलाच त्याच हद्दीमध्ये दुसऱ्या गावाकडे रोड जातो आहे आणि तिथंच हायवेपासून एक 200-300 मीटर अंतरावर रोडच्या कडेला बॉडी पडलेली आहे.
हां हां,
एक दुसरं रोडच्या कडेलाच बरोबर पाडी पाडलेली, तिसरा त्याच्या छातीवर बरोबर डाव्या छातीवर वार,
जसे पहिल्या मर्डर तसे
पहिले सेम टाईपचे वार, सेम साईडला वार, त्याच पद्धतीचे मर्डर.
सिरियल किलरच की मग असं.
हां, सिरियल किलर टाईप. याच्यावर लक्षात का पहिली जी गँग होती तीच गँग आहे. याच्यानंतर असे अजूनही मर्डर करू शकतात, अजूनही होऊ शकतं, अजून नाही डिटेल झालं. त्यामुळे आम्हाला टेन्शन आलं. दरम्यानच्या गावात अशी माहिती मिळाली की त्यातला एक मयत होता दुसऱ्या नंबरचा, का तो कुठं परदेशात चालला होता आणि त्याच्याकडे बॅग वगैरे भरपूर काय होतं.
ते कसं काय कळालं?
ते आता तो आयडेंटिटी त्याची कळाली, एक छोटासा क्ल्यू मिळाला आम्हाला.
हां,
तो क्ल्यू मिळाल्यानंतर आम्ही तो ओळखला. नंतर त्याची माहिती घेतली का तो परदेशात चालला होता, इथून मुंबईला जाणार तो सांगलीच्या ST स्टँडवरून आणि मुंबईतून तो परदेशी निघून जाणार, असं झालं.
फ्लाईटने. हां,
मग त्याची आम्ही नातेवाईक वगैरे माहिती घेतली, गोळा केली. मग आम्ही या खोलात जाऊन मग संपूर्ण राज्यातल्या गुन्हेगारांची माहिती घेणं, जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या संपूर्ण माहिती घेत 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 आम्ही काही कन्क्लुजनला पोहोचलो आणि आम्ही मेन आरोपी हाताळण्यापर्यंत एक 5-6 दिवसामध्ये पोहोचलो. नंतर हे आरोपी पकडले, आरोपीकडून मग डिटेल आम्हाला थोडी थोडी माहिती मिळायला लागली.
पण ते आरोपी नेमके कसे पकडले, तुम्हाला कसं काय क्लू मिळाला तो?
हा क्ल्यू मिळाल्यामुळे मग आम्ही ज्या सस्पेक्टेड आरोपी आहेत असे कोण असावेत, काय असावेत, मग आम्हाला थोडीशी माहिती काही गुन्हेगारी क्षेत्राकडून किंवा अशी मिळत चालली. आणि मग हे आरोपी मग असं सस्पेक्ट असं झालं की एक माजी सैनिक आहे, माजी सैनिकाने एक कार खरेदी केली जुनी, military man, आणि मग त्याचे 2 मुलं आहेत, एक गुन्हेगारी वृत्तीचे आहेत.
Military man.
तिथपर्यंत आम्ही पोहोचलो. नंतर आम्हाला शेजारी पाजारी तिथं त्या घराच्या आजूबाजूला आम्ही चौकशी केली. चौकशी केल्यानंतर असं कळलं का पहाटे किंवा सकाळी सकाळी गाडी हे रात्रभर बाहेर असते, पहाटे गाडी येते आणि गाडी सकाळी धुतली जाते आणि धुत असताना काहीतरी रक्तासारखं लाल रंग पाण्याचा बाहेर पडतो.
हां हा, क्या बात.
हे आम्हाला आजूबाजूला चौकशी केल्यानंतर आम्हाला काहीतरी आधार मिळाला आणि त्या आधारानंतर आम्ही हळूहळू यांच्यापर्यंत पोहोचलो. नंतर आम्ही बॅक हिस्ट्री सर्व काढली आणि मग एका जणाला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर मग त्याच्याकडे तपास करून करून बाकीच्या माहिती काढून मग दुसरा आरोपी घेतला, त्याचा सख्खा भाऊ होता दुसरा आरोपी, तोही होता.
हां,
मग घरात ती कौटुंबिक माहिती घेतली तर आई आदर्श शिक्षिका होती आई त्याची.
अच्छा, म्हणजे मिलिटरी वन बाप आणि त्याची दोन मुलं.
हां हां, त्याची 2 मुलं.
आणि आई शिक्षिका. मग यांची मोडच का बापाने गाडी यांना गुन्हेगारी करण्यासाठी घेऊन दिली, हे पैसे गुन्हेगारी करणार, पैसे घरी आणणार, घरदार चालवणार. मग हे केल्यानंतर अशा काही घटना राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या. मग यांनी खाली कोकण वगैरे या भागात, नाशिक भागात जे घाटाचे परिसर आहेत किंवा जे निर्जन स्थळ आहेत अशा ठिकाणी फार केलेल्या आहेत. अशा रीतीने आम्हाला थोडी थोडी माहिती मिळत चालली. हे अटक केल्यानंतर आम्ही सर्व राज्यभर मेसेज पण दिला, अशा प्रकारचे गुन्हेगार आम्ही मिळवलेत. बरेचसे लोक आमच्या संपर्कात आले पोलीस स्टेशनचे का आम्हाला आरोपी पाहिजे म्हणून.
हां.
हा झाला. याच्याकडे घेतल्यानंतर मग आम्ही मुळात गेलो की आरोपी यांची तुमची पद्धत काय. नंतर आमच्या तपासामध्ये असे निष्पन्न झालं की हे काय करणार, ST स्टँडवर जाणार रात्री 7-8च्या दरम्यान, 7:30-8च्या दरम्यान, आणि मुंबईला पुण्याला लांब जाणारे प्रवासी कोण आहेत, सूटबूटवाले, चांगले ॲपिरन्सवाले, बॅगवाले, खाली घड्याळ चांगला आहे का, अंगठी आहे का, चेन आहे का गळ्यात, अशा रीतीने पाहणार.
हेरणार.
आणि मग तिथून त्या पॅसेंजरच्या प्लॅटफॉर्मवर जाणार, तिथे चौकशी करणार. मग त्यांना म्हणायचं आलो मुंबईला कोण जायचं, मुंबईला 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 चला कोणी आमची, मग कोणी जाणार असेल तर म्हणायचं आमची कार आहे, कोणी नाही आहे, तुम्ही एकटेच पॅसेंजर आहे, बाकी दुसरे घेत नाही आम्ही, लवकर पोचणार, सुरक्षित पोचणार, कम्फर्टेबल पोचणार, अशा रीतीने.
लवकर पोचताल.
आणि कोणाला वाटतं बसने जा, थांबा थांबत जा, डायरेक्ट गाडीत बसतो, ज्याच्याकडे दोन पैसे येतो म्हणजे चला याच्यात बसून जाऊया. अशा रीतीने ते थोडेसे म्हणजे प्रवाशाला थोडेसे वेगळ्या पद्धतीचे सायकोलॉजी मिळणार, गाडीत बसवणार. गाडीत बसवल्यानंतर मग तिकिटाचे पैसे बिशेचं बोलत जाणार आणि मग कुठेतरी एका हॉटेलमध्ये जाऊन मग चहा पिणार, गाडी थांबवणार, आपल्याला लांब जायचे चहा घेऊया.
हां.
मग ते त्या पद्धतीनं मग हे सांगली, हातकणंगले, वडगाव, परत हायवेवर मग कुठेतरी थांबणार, नाश्ता पाणी चहा घेणार, मग तो पैसे देणार किंवा हे, आणि मग पुढे जाऊन गप्पा रंगवत जाणार, इकडच्या तिकडच्या गप्पा काढणार. आणि मग यांची मोडच काय राहायची, एक ड्रायव्हिंग करायला, बाजूला पॅसेंजर बसवणार ड्रायव्हरच्या बाजूला जो पिकअप केला, आणि एक भाऊ पाठीमागे बसणार.
हां.
हा सिस्टम आहे. पहा यांचे अभ्यास किती आहे. मग आता कसं मारणार तुम्ही, समोरासमोर मारलं तो आरडेल ओरडेल काहीतरी घाबरेल, मग पूर्ण मोशनमध्ये येऊन देणार प्रवासाच्या गप्पा गोष्टीमध्ये.
हो.
हे आल्यानंतर मग ऑल ऑफ ए सडन यांना जिथं बॉडी टाकायची त्याच्या आसपास परिसर आला रे आला, याने मागचा जो आहे बेसावतपणे त्याच्या लगेच गळ्याला हात मारणार, एका हाताने गळ्यात पॅक करणार, गळा दाबणार, ओढणार त्याचा, पाठीमागे बसताला, पुढच्या सीटवर हा पॅसेंजर बसताला, याचा गळा ओढणार, पॅक करणार, त्याला हालचाल करून देणार नाही, आणि त्याला लक्षात नाही, एका सेकंदात करणार.
पाठीमागून. हां. हां.
आणि दुसऱ्या हातामध्ये गुप्ती, आणि मग दुसऱ्या हाताने याची गुप्ती घेऊन त्याच्या टचाटचा त्याच्या हृदयावर, डाव्या छातीवर वार करणार 5-6, तो मेला पडला खाली. अशी खात्री झाली की ती गाडी रोडच्या कडेला घ्यायची, आतमध्ये यायची, रोडच्या कडेला गाडी थांबवायची, बॉडी खाली फेकून द्यायची, त्याचं जेवढं सामान आहे तेवढं उचलायचं, गाडी पुढं टर्न घेऊन दिशेला निघायचं आणि मग कोल्हापूरला निघून जायचं.
बरं, वेळ रात्रीची.
रात्रीची वेळ, कोणाला माहिती माहिती तर मागे पुढे लाईट दिवस चमकता कोणी आलं गेलं का, बॉडी टाकताना कोणी नाही आहे पाहायचं, 1 मिनटं गाडी थांबवायची आणि बॉडी टाकून द्यायची, गाडी पुढे जाऊन मग रिटर्न घेऊन यायची.
इतके भयानक पद्धतीने मारायचे.
इतक्या इतक्या भयानक पद्धतीनं. आता आम्ही हा आरोपी अटक केला. एक दिवस हा परत पोलिसाच्या ताब्यातून पळाला अशी माहिती. मी त्यावेळेला तिथं नव्हतो, सांगलीत होतो एका मिटिंगला आणि मला फोन आला का साहेब तो पळाला.
अरे हां,
आणि माझ्याकडे स्वतः तपास होता.
म्हणजे हे आरोपींपैकीच एक पळाला.
हा, माझ्याकडे स्वतःकडे तपास होता, त्यामुळं माझी तर गडबड अर्धमेल्यासारखं झालो मी.
नाही नाही, परंतु पोलिसांच्या तावडीतून आरोपी पळाला म्हणजे हे पोलिसांच्या कार्यावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं ना.
हा प्रश्न अरे एवढा मोठा सेन्सिटिव्ह आहे, महाराष्ट्रभर गाजलेले काही गुन्हे आणि काही खून केलेले आहेत आणि हा इथून पळाला.
हां, इतके खून केलेत.
आता पोलीस खात्याचे ते वाबाडे निघण्याचा प्रकार येतो.
साहजिकच आहे.
हा, मग अशा रीतीने फोनवरच सांगून काही सूचना देऊन मी पटकन इस्लामपूरला आलो. दरम्यान सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना मोटरसायकलवर फिरायला सांगितलं. त्याच्या हातात तशीच बेडी होती, त्याला नॅचरल कॉलला काढलं होतं आणि एक पोलीस होता.
हां,
नॅचरल कॉल चालू असताना हा थोडा बेसावध पोलीस असणार आहे, याने आपलं त्याने निमित्त केलं आणि त्याला वाटलं असं एक 5 मिनिटांनी 2 मिनिटांनी तो बाहेर येईल.
म्हणजे लघवीला चालवलं त्याला.
त्याच्या अगोदर त्याला इकडे तिकडे पायीपर्यंत त्याने जेवढा झटका दिला आणि तिथून तो पळाला.
बेड्या हातात होत्या.
बेडी हातात होती, त्याला दोर हातात होता थोडा, एका हातातच बेडी राहणार.
अच्छा.
टॉयलेटला जाताना त्याला एका हातात बेडी आणि त्याच्या दोर बाहेर पोलीसवाल्या असतो आणि तो टॉयलेटला गेलेला असतो, टॉयलेट बाहेर. आणि मग त्यावेळेस याला कसलं टॉयलेट आणि बिलेट, आणि अंदाज घेतला, दुपारची वेळ आहे, कोणी नाही आहे पोलीस स्टेशनमध्ये, ठराविक कर्मचारी आजूबाजूला गजबजलेले नाही आहे, त्यामुळे त्याने नाटक केलं आणि याला वाटलं अजून 5 मिनिटांनी तो टॉयलेटमधून बाहेर येईल.
नाटक केलं.
त्याने 1 मिनिटातच याची इकडे तिकडे पायीपर्यंत झटका दिला आणि पळून गेला तो.
त्या आरोपीला तुम्ही पकडलं का?
पकडला. मग ही यंत्रणा कामाला लावली, काही प्रायव्हेट पब्लिक पण कामाला लावले, साध्या कपड्यामध्ये मोटरसायकलवर पेट्रोलिंग करायला लावलं, काही पब्लिकला सांगितलं असं असं पळाला.
हां.
आणि ST stand, railway station किंवा काही बारीक बारीक स्पॉट असतील वाहतूक करण्याचे सोयीस्कर, याला पॅसेंजर मिळतील किंवा बसेल, अशा रीतीने आम्ही एरिया फिरलो आणि एक 2-3 तासामध्ये रेड हँड परत त्याला आम्हाला पकडण्यात यश आलं.
सापडला? कुठं सापडला तो?
हा त्याच पॉकेटमध्ये इस्लामपूरच्या बाहेर एक 2-3 किलोमीटरच्या परिसरात पकडला. पळून जाण्याच्या तयारीतच होता.
नाही नाही, पकडला त्यावेळेस हातात बेड्या होत्या.
होते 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 होते
म्हणजे ते बेड्या त्याला काढताच आल्या नाहीत.
नाही नाही काढता नाही आलं.
अच्छा,
असे प्रसंग येतात आणि हाताळले जातात. पण हे अशा रीतीने ती मोठी असे दोन्ही पॅसेंजर यांनी ST स्टँडवरूनच पिकअप केले आणि दोन्हीचा या पद्धतीचा सिरियस आणि हिनस मर्डर केलेले आहेत. तर अशा रीतीने ती फॅमिली जरा वेगळी होती आणि मग याला सपोर्टला भरपूर काही गोष्टी आहेत. त्याच्या घरातल्या आई तर हे होती, शिक्षिका होती.
म्हणजे आईला पण माहित होतं हे सगळं.
आता प्रश्नच नाही घरातलं काय चाललं, पोरं काय करत. आई शिक्षिका होती आणि तिला कुठलं तरी पदकं मिळालं होतं जिल्हा लेवलचं किंवा आदर्श शिक्षिका म्हणून.
म्हणजे आदर्श शिक्षका आणि मुलं गुन्हेगार.
हे सुद्धा हे ज्वलंत उदाहरण आहे.